भंडारा शहराजवळील वैनगंगा नदी उडान पुलावर मारुती अल्टो आणि मारुती ओमनी या दोन्ही वाहनांमध्ये आपसात जबर धडक झाली. या धडकेत दोन युवक गंभीररित्या जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा शहराजवळील रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदी उड्डाणपुलावर दिनांक 20 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान मारुती अल्टो वाहन चालक संदीप श्यामराव हलमारे व 29 वर्षे, राहणार बासोरा हे आपल्या अल्टो क्रमांक MH 36 5738ने लाखनीकडून भंडाराला जात असता नागपूरकडून रायपूरला विरुद्ध दिशेने येणारी मारुती ओमनी क्रमांक MH 31 AE 5243ने अल्टोला समोरून जबर धडक दिली. त्यात ओमनी चालक निलेश राजू ठवकर वय 35 वर्षे, राहणार धारगाव आणि अल्टो वाहनचालक संदीप हलमारे हे दोघेही गंभीररित्या जखमी झाले. अपघात झाल्याची माहिती कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दिलीप धावडे यांनी कारधा पोलीस स्टेशन पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.